पण या निमित्ताने आम्ही विचारतो, तुम्ही खरे शिवप्रेमी असतात त्यावेळेला व्यक्त झाला असतात. उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, आज गळा काढून ओरडतायत. त्या ठिकाणी प्रतापगडावर, विशाळगडावर जेव्हा अतिक्रमण झाली आणि त्या विषयात बोलण्याची वेळ आली तेव्हा बोलण्याची हिंमत त्यांनी दाखवली नाही, कारण यात त्यांना घाणेरडं राजकारण करायचं होतं. अशी ही मंडळी आहेत. तुम्ही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम शिकवू नये, आम्ही तुमच्यापेक्षा कट्टर शिवप्रेमी आहोत हे समजून घेतलं पाहिजे. अनेक घटना या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं घडल्या आहेत आणि त्यामुळे या सगळ्या मंडळींना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाहीये की अशा पद्धतीनं वागावं. आणि म्हणून ज्या काँग्रेसने कायम आमच्या युवा पिढीला इतिहास शिकवला की सुरत, की ज्या ठिकाणी या स्वराज्याचा कारभार चालवण्यासाठी महाराजांनी स्वारी केली आणि स्वराज्य ताकदवर व्हायला पाहिजे यासाठी आक्रमण केलं, पण त्या ठिकाणी त्या सुरतेला लूट म्हणून लुटीच्या स्वरूपात दाखवण्याचं काम आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा कुठेतरी मलिन करण्याचं काम याच काँग्रेसने वर्षानुवर्ष केलेलं आहे, हे पण आपण विसरता कामा नये. आणि त्यामुळे हे घाणेरडं राजकारण थांबलं पाहिजे ही आमची भावना आहे. महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली तर समाज म्हणून एकत्र येऊन महाराष्ट्रातले शिवप्रेमी असतील किंवा महाराष्ट्रप्रेमी असतील, त्या सगळ्यांनी प्रत्येक घटनेत एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. एखादी गोष्ट दुर्दैवानं घडते त्या ठिकाणी एकमेकांची सल्ला मसलत करून पुन्हा असं घडू नये हे करण्याची गरज असते, त्यातून महाराष्ट्र सक्षम होईल. पण असं कुठेतरी राजकारण करायचं आणि प्रत्येक नेत्याचं स्टेटमेंट काढून बघा, कुठलाही विषय आला की असं असं घडलं आणि म्हणून यांनी राजीनामा द्यावा, सत्तेतून बाहेर यावं आणि काय करावं, तुम्हा भ्रष्टाचाराला सत्तेत बसवावं. ज्यांनी खंडणीखोरी केली, या महाराष्ट्रामध्ये 100-100 करोडच्या वसुल्या केल्या, कोरोनामध्ये आमच्या माता भगिनी, आमचे सगळे बांधव मृत्युमुखी पडले, मुख्यमंत्री घरातून बाहेर पडले नाहीत, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून स्वतःच्या जीवाला जपत राहिले, अशांच्या हातात राज्यकारभार द्यावा ही तुमची भावना आहे. आणि त्यामुळे जनतेला हे कळलेलं आहे की तुम्ही किती नाकर्ते आहात, तुम्ही किती करंटे आहात. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये शिवशाहीचं सरकार, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी यांचं सरकार हे जनतेसाठी, आमच्या माता भगिनींसाठी, आमच्या लाडक्या बहिणींसाठी, आमच्या लाडक्या भावांसाठी, आमच्या शेतकरी बांधवांसाठी जे काम करतंय, आज जनतेची पसंती मोठ्या प्रमाणावर या सरकारला मिळताना दिसते. जनतेचे आशीर्वाद कायम आमच्या बरोबर राहतील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या महाविकास आघाडीच्या लांडग्यांना सद्बुद्धी द्यावी असं साकडं महाराजांकडे पुन्हा एकदा घालतो, वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.